नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ मध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे दोन ऑक्टोबर. सगळ्यांना महात्मा गांधी जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज काय वैशिष्ट्य आहे बघा, आम्ही बघा दोन तीन ठिकाणी जाऊन आलो. किती नशीबवान असतात बघा माणसं, ज्यांना सगळं हातपाय वगैरे, शरीर संपत्ती हीच खरी संपत्ती. मगाशी तुम्ही बघितलंच आज की म्हणजे काय आहे की शरीर सांभाळून काय असेल ते करायचं. आम्ही पण तेच करतोय. सध्या काय आहे की सगळं इथंच पडायचं आहे, काय कुठं जाणार नाही काय नाही. किती जरी वडदान केली आणि मिळवून ठेवलं सा तर ह्याच्या पुढे काहीच नाही. मगाशी तुम्ही बघितलं की की माणसांचा हार बेकार आहे आणि प्रत्येकाला इथं दुखणे आहे ती. त्यामुळं बाबा हाय ते आता समाधानी सुखी समाधान राहिलेलं कधी चांगलं. तर आता बघूया आता काय आज आज आहे दोन ऑक्टोबर, उद्या आणि देव बसणार आहे ते. आता कोल्हापुरात गेल्यावर काय काय पोझिशन होत्या बघायचं. तर म्हणजे कोल्हापुरात गेल्यावर कशी हालचाल आहे ते बघूया. थोडा वेळच होणार आहे पण होता होईल तेवढं फुटेज तुम्हाला दाखवतो. सध्या आमचा जो कॅमेरामॅन आहे सूरज, मोबाईल दे इकडे भावा. सूरज मिश्रा, पुन्हा एकदा सूरज मिश्रा सर आम्ही निघालोय कोल्हापूरला.
नमस्कार सर, सगळ्यांना.
चला तर सूरज मोबाईल पकड, कॅमेरामॅन टेक this mobile.
चला,
चलो जाएंगे श्री गणेश.
जय गणेश.
जावा जावा सगळे पुढे जावा, मग आमचा नंबर येऊ दे. ओके चलो आगे दिखा भाई. सध्या आपण आहे पुणे निगडीमध्ये. तर इथून पिकअप चालू होतं बघा निशान ट्रॅव्हल्स. आणि सगळेजण मला म्हणतात की टायमिंग काय आहे, तर सकाळी सहाला एक बस सुटते, दोन चाळीसला बस एक सुटते. परत सेम कोल्हापुरामधून सुद्धा सेम शेड्यूल आहे. छत्रपती संभाजीनगरवरून सकाळी सहाला सुटते आणि दुपारी दोन चाळीसला पण छत्रपती संभाजी संभाजीनगरवरून सुटते. तर जसं कोल्हापूर शेड्यूल आहे तसंच पुण्यातून आहे. आणि सध्या अजून एक गाडी एक्स्ट्रा चालू सीझनला चालू होते सकाळी अकराची दुपार आणि इथून संध्याकाळी साडेदहाची. तर अजून काय ते सध्या बंद आहे. तर आता बघू कसं कसं होतंय. तर आता चालू झालेलं आहे बघा पिकअप.
आकोटीला ना? अरे आलो एक दोन मिनिट.
कुठं आहे ते?
ए दुसरं तिथे आहे. अब ह्याला एक फोन लावतो की
लाव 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 लाव, गाडी काढली म्हणून सांग.
जरा गाडी काढतो मी. कुठे आहे तुम्ही? अ, तुम्ही आता एक काम करा, सरळ या चिंचवडला,
एक काम करा म्हणावं, चिंचवडला या, चिंचवडला या म्हणावं, लेट होत्या बस.
चिंचवडला, चिंचवडला. ए आकोडीला सरळ या. आता इथे थांबू शकत नाही, ट्रॅफिक लागतंय.
रस्त्यात आहे म्हणावं गाडी, या
अहो एक मिनिट, एक मिनिट, किती झालंय की सात मिनिटं.
गाडी काढली म्हणावं, या गाडीच्या मागणं.
सरळ या, सरळ एकदम आकोडीला सिग्नलला लगेच या. नाकोडा ठेवलं सर. कुठं थांबलाय? आलो एक दोन मिनिटात. Okay sir, thank you.
डमरू घ्यायचं काय तुला?
कुठे
ऐक काय?
डबरू बिरू काय करायचं?
अरे ये जो तेरी पायलों की छन छन.
चला चला चला. कौन सा गाडी है रे? Indian research tour U P. ए काय करूया, थांबू का गाडी? चांदणी चौकातून रूट सेमच असतो. चांदणी चौक, कोथरूड, स्वारगेट, दांडेकर, यानंतर नवले ब्रिजवरून डायरेक्ट हायवे. हाय छोटे मालक, काय काय विशेष येत आहे काय?
नाही नाही. कुठं?
चला फिरायला नेतो कोल्हापूरला. का हो, चल की.
नको.
फॉलो केलं बरं का साहेब तुम्हाला?
हा बरं आहे बाबा,
Thank you, thank you, welcome.
चल जेऊया, तुला जेवण देतो आमच्या हॉटेलला.
नकोय.
चल की.
अरे नको.
अरे चल.
सोडा.
बाबा ये दे
काय यार, दे वाईच वाईच भात खा, सकाळ जर भुका नाही त्या वैताग आलाय.
ये भाई बोला तेल दोस्त तेल कितने खाते हो? साधा
मला वाईच दे रे. आमुष आहे हो, शंभर टक्के आमुष्याला गोज करते ते गाडी.
खावा काय विषय नाही.
खा की
खावा खावा तुम्ही. मला मी तेलकट नाही खात होतो, मी तेलकट नाही खात.
कर चालू. हा अरे मला तर कुठं खायचं आहे आता, काय तर पोटाला खायचं आहे मी.
चल तुम्हाला साधा जेवण, मस्त जेवण, हरे हरे बोलणे.
कोल्हापूरला स्टँडवर होतं ना?
शे नाही ह्याला कावा ना केला स्टँड स्टॉप नाही, सीबीएस नाही, कावा ना का ऑफिस, नाकोडा ऑफिस.
कावळा म्हणजे कुठे कुठे आला होता? ताराबाई पा पार्कच्या पुढच्या बाजू, त्याच्या पुढच्या बाजूला का पाठीमागच्या बाजूला?
हा तारा राणी चौक बाय पुढच्या बाजूला इकडं सायबरकडे रोड जातो का नाही शिव विद्यापीठला, तिथं एन सी सी भवन
बर, तर ते का सी सी
भात
आम्हाला जरा गंधर्व हॉटेल पाशी सोडा.
याला कराडला वय. ठीक आहे सर, सोडतो.
आणि आमची गाडी तिथं बोलवा.
कोल्हापुरात कितीला पोहोचेल?
आम्हाला नेणार तास.
बरोबर तीन तास लागतील बघा इथलं कराडला, एक इथनं दीड तास लागतोय बघा.
अरे पिशवी काय आहे बघ रे ते.
पिशवी पडलाय कोणाचं.
काय आहे रे? आधी तर अडकून ठेव. हा, ओके.
कपडे होतं नवीन. वयस्कर वयस्कर लोकांचं.
कोणाची? होय ना.
हो, कोणाच पडलाय गाडीवर. इथं
आता कसलं काय ट्रॅफिक लागलं रे?
इथं जाय, येतं जातं.
अण्णा, अण्णा का मारा लागला मला. अहो,
ते पॅसेंजर काय जाणार.
रिक्षा रिक्षाचं खरंच मजा असते हो.
पलटी पण तसंच होतं ते.
होय होय. ए, ती मनगटात लय ताकद लाग असते असते बरं का. सर आलंय बघा गंधर्व.
हो हो इथं साईड.
सूरज भावाला आहे बघ, त्याला तेवढे कपडे देऊया.
हं. घेऊ का?
तू दे ना, मी देतो
कुठलं?
त्याला कपडे देत जा. ए, त्यो नाही, त्यो नाही. अरे डिगीतली कपडे.
दिसलीच आहे.
ओके. गाड्या आपली कुठं?
दादा गेला गाडी घेऊन. अक्काला दवाखान्याला.
होय.
त्यात म्हणलं.
अकरा बारा वाजतील. जेवण करायचं सांगायला करून ठेव.
करायचं सांगतो.
हो, जेवण करायचं सांग.
चालतंय, फोन कर.
हा, जाऊ का?
हा.
बाय.
बोला ना बाई.
अरे अरे थांब, त्याला सांगाय डायरेक्ट भट्टीला टाक म्हणून कपडे. ते आहे का तिथं बघ बरं.
सांगितलं की बोललाय तिने, विचारलीत की विचारलीत तिने की कपडे पूर्ण ओढलं आहे काय?
हा, काय?
मी बोलले आता घाण झालेलं आहे, त्याला टाका.
हो,
तुम्ही फोनवर सांगा
थांब, फोन करतो त्याला.
निरमामध्ये टाक.
तू जाणार आणि येणार कधी?
सहा तारखेला, सहा तारखेला नाही तर पाच तारखेला.
सहा तारखेला. मी पण जाणार उद्या सुट्टीवर. अमावस्या जाते गाडी.
बँगलोरला तुम्ही येणार आहे ना गाडी आणायला?
बँगलोरला तर जाणार आहे. पुन्हा कोल्हापूर करके जिंदगी परेशान हो गई.
पैसा बीच में अटक गया हूँ मैं, कराडा में अपनी होटल के बीच में.
आता काय करायचं सांग? बाहेर काही चव राहिलेली नाही रे.
नाही नाही नाही.
मग
आणि इच्छा पण मिळाली हो, पहिल्यासारखं नाही.
पाहिल्यासारखं फिरू वाटण झालंय आता बास.
नाही.
आई तर टोको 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 आपलं चालत राहायचं.
घरात.
घरात गेलं की नाही मला घर सोडू वाटत नाही.
हा, मी तर जातो का कुठं माहिती आहे? तुम्ही येणार तर तुमच्या सगळं काढतो मी तिकीट विकट.
हा
तुम्ही येणार तर ट्रेनला जाणार, नाहीतर मी एकटा फ्लाईटनं जाणार.
हा ट्रेन ना जाऊया की.
हो, विमान.
जाऊया, जाऊया.
आणि गोवा.
नाही स्कॅन हे जरा झालं का? <laughs> तो फास्टॅग आधी मध्ये चालतोय, चालत नाही हो.
नाही नाही
पिणे वॉटर आहे का कोण?
आहे की.
ब्रिजच्या खाली घालू ना.
हा.
काय सिस्टीम आहे? व्हिडिओ बघितला का म्हणून?
तो मी ऑलरेडी फॉलो केलतो तुम्हाला मी.
होय काय?
हॅलो. नाही नाही, तिथनं वडगावला फाटा पडतोय ना, वडगाववर आलास ना तू?
व्यवस्थित ठेवा, पाणी वगैरे सगळं टॉवेल.
हा, ते तिथं. हा, नाही नाही नाही, परत परत ये, परत वडगाव रोडला.
चला केली वॉटर.
शाहूपुरीला जायचं आहे ना?
त्रिवेणी हॉटेल.
त्याला उतरा की कावा नाक्याला.
असं ना?
हो का?
तुमचं ऑफिस आहे ना तिथं?
हा बरोबर.
हा, तिथे ऑफिस
सगळे ट्रॅव्हल वाटतं.
हो तिथंच की बुकिंगचं ऑफिस सगळं तिथंच आहे, सगळ्या ट्रॅव्हल्सचं ऑफिस आहे तिथं.
ते बघ कावळा नाकामध्ये कुठं ते सयाजी हॉटेल तिकडं
त्या जोडाचं पुढं ताराराणी पुतळा आहे ना आपला.
हा बरोबर बरोबर.
ते चढ हे फ्लायओव्हर आहे तिथं.
बरोबर.
कावळा नाक्याला उतरलं का नाही तिथनं जवळ आहे सयाजी हॉटेल.
आपलं ते
सीबीएसचा स्टॉप दिवसा बंद केलेला आहे हो,
हा
संध्याकाळी गाड्या जाते त्या.
नाही.
महालक्ष्मी मंदिरला जायचं आहे ना, कावळा नाक्याला उतरा.
तिथनं जवळ पडलं तुम्हाला.
तिकडं हॉटेल पाहिलं.
केलेलं आहे का
उद्या सकाळी नाही का देव बसणार नाहीत का, त्यामुळे बसून घ्या, आवाज येतोय.
देवी. उभा अजून आहे पंच पंधरा वीस मिनिटात जाते गाडी.
अजून आहे पंधरा वीस मिनिटं.
वीस मिनिटं वीस मिनिटं लय झालं.
हा
आपलं?
ऐरावत कधी कधी पोचायचे रे बेंगलोरला?
हम्म?
बेंगलोर नसेल येऊ उभे असं हे असेल मँगलोर मँगलोर म्हैसूर का?
म्हैसूर. बोल की. अरे शिरोली फाट्याला या लागलं.
कधी येणार रिटर्न?
सहा तारखेला, सहा तारखेला.
हा बर बर, जाऊ का रे?
ओके.
चला,
Best of luck.
thank you. चला.
ए स्वप्नील, ते रेड बस मध्ये ई शिवायचं नाही रे.
हा बोला की सर. M S R T सीचा बस आहे का नाही त्यावर जरा चेक करा की.
त्या के एम एस साठी येतच नाही त्याच्यात.
बघूया दोन मिनिटं. चला कावा नाका सीबीएस स्टँड.
आले काय? झालं.
थांबा जरा, थांबवतो.
Swapnil, okay, thank you.
हा चला sir, welcome sir. Bag नाही ना कोणाची? पोहोचलो.
वेळेत धन्यवाद.
हा welcome sir.
चाचा टाकला या, चप्पल अडकलाय ना का?
पॅसेंजर नाही कोण?
नाही नाही, सगळं ड्रॉपिंग झालं.
मी म्हणतो बा, कोण उतरते का बघायला कोण बॅग घ्यायला.
नाही नाही, करताय
होय, तो
दोन मिनिटं.
जाऊ.
आवरा आवरा. तर मंडळी आता बघा कसं आहे, मला लय जण विचारते ते की बस बुकिंग कसं करायचं किंवा ह्या ॲपवरनं त्या ॲपवरनं. तर साधं सोपं सरळ आहे. ज्यांना बाबा खरंच वाटतंय की बाबा ऑनलाईन बुकिंग करायचं अवघड आहे, तर त्यांनी लोकलचे जे ऑफिसवाले आहेत त्यांच्या थ्रू सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. काय होतंय की दोन्हीकडे दोन्हीकडे पण सिक्युरिटी आहे, नाही असं नाही, पण लयच क्रिटिकल वाटत असेल तर त्यांनी शक्यतो करून साधं सिंपल सरळ जिथं जिथं पिकअप आहे, जिथं जिथं स्टॉप आहे, तिथं शंभर टक्के जे लोकलचे आपले ऑफिसवाले आहेत त्यांच्याकडून तुम्ही बुकिंग करू शकता. लय लय वेळा असं झालंय की पॉईंट एक असतो, पिकअप पॉईंट एक असतो, आम्हाला चार्टला एक असतोय आणि पुढं तुम्हाला दाखवलेला असतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे की पिकअप असतो, कधी कधी असं होतंय की सहाचा पिकअप असतो आणि कन्फर्मेशन बाबा आपण डिटेल्स बघत नाही मेसेजमध्ये की ए एम आणि पी एम मध्ये भरपूर फरक होतो. आणि काय होतंय की एकदा गाडी निघाली की रिफंड मिळत नाही, मग ते लाख लढतरी शिव्या देणं ही, त्यापेक्षा आपलं कधी पण बुकिंग करते वेळेस बस बुकिंग केली की पहिल्या डिटेल्स बघत जावा. ऑनलाईन असेल तर. ऑफलाईनला काय जे ऑफिसवाले आहेत ते तुम्हाला शक्यतो करून आपल्या लोकलच्या भाषेत सांगते ते, पण ऑनलाईन करते वेळेस जरा वाईज खात्रीशीर म्हणजे बाबा टायमिंग महत्वाचं, टायमिंग बघत जावा. लय असे पॅसेंजर येते की म्हणते ते आमचं सकाळचं पिकअप असतो, संध्याकाळचा पिकअप असतो, भरपूर वेळ असं झालेलं आहे. तर हे एक छोटासा ड्रॉबॅक तुमच्यासोबत शेअर करायचा म्हटलं. तर कसा वाटला व्हिडिओ? आता झालं फायनली, आजचाही आजची ट्रिप झाली. आता उद्या तीन तारीख भेटूया. उद्याच आता काय बेंगलोरला गाड्या आणायला जायचं म्हणते ते, आताच मॅनेजरला फोन केलेला, आता बघू कसं कसं होतं इथं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चाचा आवरा.